तर मित्रांनो, आम्ही आज मी आणि माझे सहकारी पनवेल इथल्या ओरियन मॉल या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी ओरियन मॉल या ठिकाणचा एक्सपिरियन्स आमचा ॲज अ पत्रकार हा एक्सपिरियन्स एवढा बेकार राहिला की सुरुवातीला आम्हाला आतमध्ये एंट्री दिली आणि आम्ही रितसर एका तिथं असणाऱ्या सिक्युरिटी गार्डशी परमिशन मागितली, जे त्यांचे अधिकारिकरित्या लोक उभे राहिलेले, त्यांनी आम्हाला परमिशन दिली. आम्ही अर्धा ते पाऊण तास आतमध्ये मॉलमध्ये होतो. त्याच्यानंतर आम्ही काही बोलत होतो. आमच्या बोलण्यानंतर त्यांना असं वाटलं की आम्ही न्यूट्रल रिव्ह्यू देण्यासाठी आलेलो आहे, जे ॲक्च्युअल रिव्ह्यू आहेत मूवीचे ते मूवीचे रिव्ह्यू देण्यासाठी आलेलो आहे. आणि ह्याच्यानंतर जे ओरियन मॉलचे सिक्युरिटी आहेत यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही न्यूट्रल रिव्ह्यू देताय, आम्हाला असे न्यूट्रल रिव्ह्यू देणाऱ्या लोकांसाठी परमिशन आमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे फक्त आमच्या चित्रपटातची चांगली रिव्ह्यू देण्यासाठीच फक्त परमिशन दिलेली आहे, त्याच्यामुळं तुम्ही बाहेर जाऊन रिव्ह्यू घेऊ शकता. म्हणजे हा अतिशय बेकार, अतिशय घाण एक्सपिरियन्स आहे आणि जर यांची लाल करणार असेल तरच हे आपल्याला परमिशन देणार आहेत आणि जर आपण यांची लाल करणार नसेल, आपण यांचं पॉझिटिव्हली प्रमोशन करणार नसेल तर आपल्याला हे लोकं परमिशन देणार नाहीत. बाकी ओरियन मॉल आणि या प्रशासनाला काय उत्तर द्यायचं आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की ओरियन मॉलनी जो आमच्यासोबत केलेला एक्सपिरियन्स आहे आणि जो आमच्यासोबत त्यांची वागणूक आहे ही तुम्हाला कशी वाटते. आमचा पर्सनली एक्सपिरियन्स खूप बेकार राहिलेला आहे.
2 वर्ष थिएटरात गेलो नाही आहे.
सोमन सोमन आहे, हे सोमन. हो, ऐका.